दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड तालुक्यात सलग दुर्दैवी घटनांची मालिकाच सुरू असल्याने चिंताजनक चित्र समोर येत आहे. काही दिवसांपूर्वीच महाड तालुक्यातील बिरवाडी परिसरात जाधव नावाच्या भांडी विक्रेत्यानं व्यावसायिक कारणांमुळे आपलं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला होता. त्या घटनेचं दुःख अजूनही ताजं असतानाच आता पुन्हा एकदा एका तरुणानं उचललेल्या टोकाच्या पावलामुळे महाड तालुका हादरून गेलाय. या घटनेतील तरुणाचं नाव कुणाल मनोज चौधरी, वय वर्ष 30 असं असून तो मूळचा छत्तीसगडचा रहिवासी आहे. गेल्या काही दिवसांपासून तो महाडमध्ये वास्तव्यास होता. पहाटेच्या सुमारास घरात कोणी नसताना कुणालनं एका नायलॉनची रस्सी घेतली आणि घराच्या पत्र्याजवळील अँगलला ती बांधून स्वतःचा अंत करण्याचा निर्णय घेतला. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील लोकांनी तातडीनं महाड MIDC पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात तपासणीसाठी पाठवले. प्राथमिक तपासात नेमकं कारण अस्पष्ट आहे. महाड MIDC police ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मोहिते पुढील तपास करतायत. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये गंभीर चिंता व्यक्त होत आहे. या टोकाच्या निर्णयामागील कारण लवकरच उघड होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.